नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
सांगू शकता या स्टॅम्प पेपरच्या माध्यमातून?
काल आम्ही स्टॅम्प वेंडरची 18 लोकांची मिटिंग घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पाठीशी उभी आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील JDR Patil आणि गायकवाड याही तेथे मनमानी कारभार सुरू केलेला आहे आणि स्टॅम्प वेंडर लोकांना लायसन्स नूतनीकरण करून देत नाही. 1 एप्रिल नंतर हे लायसन्स नूतनीकरण करून देणं त्यांना बंधनकारक आहे. परंतु ते JDR Patil आले, ते म्हणतात आम्ही एकनाथ शिंदे यांच्या गावाकडचे आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की ते JDR Patil आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाणचे चिन्ह लावावं आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नोकरी करावी. करायचं नसेल तर मनसे त्यांना आता आंदोलन नाही, वेगळ्या पद्धतीने धडा शिकवेल. आणि परत एक चिंचोळकर आणि जोशी या दोन लोकांना या नूतनीकरणाचे लायसन्स दिलेले आहेत. ते लायसन्स देताना त्यांनी त्यांच्याकडनं पोलीस व्हेरिफिकेशन करून घेतलं नाही. आम्ही पोलीस व्हेरिफिकेशनबाबत पोलीस यंत्रणेकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं का या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये 2 ते 3 महिने जातात. लोकांना स्टॅम्प वेंडरपासून वंचित ठेवायचं का?
धोंडे साहेब, आज वसई क्षेत्रामध्ये मी काल मला स्वतःला स्टॅम्प पेपर घ्यायचा होता, तर कुठेही उपलब्ध नाही पुरा वसई क्षेत्रामध्ये. तर आपण एक भारताचा जागरूक नागरिक आहात, तर आपल्याला एकच विषय विचारायचा आहे. तर या स्टॅम्प पेपरच्या बाबतीत प्रत्येकाला गरज असते आणि आज ते अवस्था अशी झालेली आहे की एक कर बुडला जातो या स्टॅम्प पेपरच्या माध्यमातून. तर आपण काय सांगू शकता या स्टॅम्प पेपरच्या माध्यमातून?
काल आम्ही स्टॅम्प वेंडरची 18 लोकांची मिटिंग घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या पाठीशी उभी आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील JDR Patil आणि गायकवाड याही तेथे मनमानी कारभार सुरू केलेला आहे आणि स्टॅम्प वेंडर लोकांना लायसन्स नूतनीकरण करून देत नाही. 1 एप्रिल नंतर हे लायसन्स नूतनीकरण करून देणं त्यांना बंधनकारक आहे. परंतु ते JDR Patil आले, ते म्हणतात आम्ही एकनाथ शिंदे यांच्या गावाकडचे आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की ते JDR Patil आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाणचे चिन्ह लावावं आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नोकरी करावी. जर त्यांना काम करायचं नसेल तर मनसे त्यांना आता आंदोलन नाही, वेगळ्या पद्धतीने धडा शिकवेल. आणि या लायसन्स धारकांकडनं या लोकांनी नूतनीकरणाचे 15-15 हजार रुपये घेतल्याचे स्टॅम्प वेंडर यांचा तक्रार आहे. नालासोपारातील एक चिंचोळकर आणि जोशी या दोन लोकांना या नूतनीकरणाचे लायसन्स दिलेले आहेत. ते लायसन्स देताना त्यांनी त्यांच्याकडनं पोलीस व्हेरिफिकेशन करून घेतलं नाही. आम्ही पोलीस व्हेरिफिकेशनबाबत पोलीस यंत्रणेकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं का या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये 2 ते 3 महिने जातात. 2 ते 3 महिने लोकांना स्टॅम्प वेंडरपासून वंचित ठेवायचं का?
आणि आता वसई कोर्टामध्ये कोर्टफी विना दावे दाखल करायला वकील लोकांनी देखील गोंधळ सुरू केला आहे का कोर्टफी नाही तर दावे दाखल कसे करणार? तर मी या JDR यांचे सहाय्यक गायकवाड त्यांना फोन केला तर ते म्हणतात का पाटील साहेब सह्या करत नाही. तर पाटील साहेब सह्या करत नाही तर माझं असं म्हणणं आहे का पाटील साहेब इकडे नोकरी करायला आलेले आहेत का स्टॅम्प वेंडरवाल्यांकडनं हप्ते गोळा करायला आलेले आहेत? याबाबत मी आता आमचे वरिष्ठ राज ठाकरे यांना लेखी पत्र लिहिणार आहे आणि एकनाथ शिंदे यांची समक्ष भेट घेणार आहे. तर साहेब, तुमच्या नावाखाली जर समजा JDR असं म्हणत असतील का आम्ही मुख्यमंत्र्यांच्या गाववाले आहेत, तर आम्ही देखील इकडे वसई विरारमध्ये आमदार हितेंद्र ठाकूर यांचे गाववाले आहेत, मग आम्ही पण असं काय मनमानी कारभार सुरू करायचा का? लोकशाही आणि संविधान जर संपलेलं असेल तर या पाटील JDR आहे याचं काय करायचं हा मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि आता नागरिक संतप्त झालेले आहेत आणि हे सगळे नागरिक आता जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याशी मी 2 वेळा फोनवर संपर्क साधला. त्यांनी सांगितलं ही बेकायदेशीर बाब याही सुरू केलेली आहे, मी त्यांना तातडीने बोलून करतो. परंतु अजूनपर्यंत 90 तासाचा कालावधी गेला आहे तरी सुद्धा अजून त्यांनी नूतनीकरण करून त्यांना परवानगी दिले नाहीत. याबाबत आगरी सेनेचे कैलास पाटील, प्रहार जनशक्तीचे जाधव आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी प्रशांत धुंडे, आम्ही तिन्ही संघटना मिळून एकत्र आंदोलन करणार आहोत. परंतु आचारसंहिता असल्यामुळे काही आम्हाला देखील कायदेशीर बंधन आहेत. परंतु हे पाटील एवढे निर्लज्ज झालेले आहेत का त्यांना आता पैशाशिवाय काही दिसतच नाही. तर अशा अधिकाऱ्यांची ईडी चौकशी लावायला भारतीय जनता पार्टी का मागे राहते? भारतीय जनता पार्टीचे पालघर जिल्हाध्यक्ष यांना देखील मी लेखी निवेदन देणार आहे का असे बेकायदेशीर पैसे जर कमवायला काही कमाई गोळा करायला बसले असतील तर यांची देखील ईडी चौकशी लावायला तुम्ही सुरुवात करा.
आता हे कधी करणार आहात तुम्ही आंदोलन?
आता हे आचारसंहिता चालू आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही अशा प्रकारे कोणतंही काम करू नका, आम्ही त्यांना बोलवतो. आता जर 2 दिवसात हे लायसन्स दिले नाही ते सर्व स्टॅम्प वेंडर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी पालघर जिल्ह्यातील 3 ग्रामपंचायती आमच्या निवडून आलेले आहेत, ते सर्व अधिकारी घेऊन आम्ही कोकण भवनला जाऊ का जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचं देखील जर ते JDR ऐकत नाही तर JDR यांना कोणत्या प्रकारचे असे अधिकार दिलेले आहेत एकनाथ शिंदेने हे आता बघणे गरजेचे झालेलं आहे.
ओके, धन्यवाद साहेब.